सुनील तात्या भगत यांना विनंती करते की आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
आज आपल्या कोऱ्हाळे बुद्रुक गावामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दरवर्षीच्या असणाऱ्या प्रथेप्रमाणे माझा जन्मदिवस माझ्याच शाळेत साजरा होतोय. त्या समारंभाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिनराव खुमणे पाटील, त्यांचे सर्व असणारे सहकारी, माझ्याबरोबर आलेले सर्व असणारे सहकारी, शाळेचे मुख्याध्यापक देवकर गुरुजी, देडे गुरुजी, सर्व महिला शिक्षिका, उपस्थित सर्वच आपण विद्यार्थी मित्र. खरं तर नेहमी एका दिवस इकडे तिकडे होतो. आता रुद्राचा वाढदिवस असतो ना अठरा तारखेला, मागच्या वर्षी अजून कोणाचा होता एक जणाचा, तिघाचा कोणतरी असतो ना अठराला, दोघाचा असतो. शेख का कोण वाचायचा का तो गेला पाचवीला. हां, म्हणजे असे आज ती योग आहे की एका सुट्टी नाही शाळेला आणि आज नेमका शाळेच्या दिवशी आणि माझ्या जन्मदिवसादिवशी वाढदिवस साजरा होतोय. खरं तर मी मनापासून ह्या बालचिमुकल्यांचे आभार मानतो की त्यांनी अगदी आनंदाने सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि अगदी हसत टाळ्या वाजवत माझं स्वागत करण्याचा प्रयत्न केला, जन्मदिवसाचा केक कापत असताना शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केला. मी आपल्या सर्वांचं सर्वात प्रथमतः हार्दिक असं आभार मानतो, कारण तुम्ही बालचिमुकले शुभेच्छा देत असताना निश्चितपणे मनामध्ये तुमच्या काही नसतं. समजा मी कोणाला शुभेच्छा द्यायची म्हणलं तर माझ्यात काहीतरी थोडीशी भावना येते, परंतु अगदी बालचिमुकल्यांच्या मनामध्ये तसं काहीही ती भावना निर्माण होत नाही. अगदी चांगल्या निर्मळ मनाने त्यांच्या मनामध्ये ती भावना असते की आपल्या गावातील एक नेतृत्व आणि त्यांचा असणारा एक आपल्या गावावरती प्रेम आणि त्यांची चाल चाललेल्या कारकिर्दीतून मिळणारा या भागाला असेल, गावाला असेल की काही सहकार्याची भावना आणि ती इथून पुढे देखील तशीच राहावी त्या हेतूने त्यांनी दिलेल्या त्या त्यांच्या भविष्याच्या शुभेच्छा निश्चितपणे त्या प्रेरणादायी असतात आणि तशा आपण तुम्ही दरवर्षी शुभेच्छा देता म्हणून माझ्या जीवनामध्ये नवनवीन निश्चितपणे त्या वर्षभरामध्ये देवकर गुरुजी घडत असतं. कारण का शालेय जीवन कुणी विसरू शकत नाही. अगदी हे ग्राउंड असेल, ते त्या काळचे सर्व शिक्षक मंडळी असतील, त्या काळचे मित्रमंडळी देखील असतील. निश्चितपणे काळ हा लोटत असतो. आता बघता बघता एक्कावन्न वर्ष पूर्ण झाली, परंतु ती एक्कावन्न वर्ष पूर्ण होत असताना अगदी त्या वयाच्या सहाव्या वर्षीतल्या पाच पहिलीतल्या आठवणी, अगदी ते कोपऱ्यातला वर्ग ते अजूनही लक्षात आहे. आणि तिथून इथपर्यंत चौथी, बरोबर का देवकर गुरुजी? तसं असायचं आपल्या वेळेस बी, का अजून काय बदल तसाच सेम आहे, म्हणजे तोच पॅटर्न आजही सुरू आहे की म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे, म्हणजे चांगला ते पॅटर्न आहे. म्हणजे माणसाने कुठं जायचं हे ठरलं पाहिजे, नाही तर पूर्वेकडून पश्चिमेकडे गेल्यावर ते त्याला अर्थ राहिला नसता. तशा पद्धतीने हे आपलं शिक्षण पद्धती देखील या प्राथमिक शाळेतली निश्चितपणे एक भविष्याच्या वाटचालीच्या दृष्टीनं तुम्हाला मिळत असते. खरं तर तुमच्या पालकांचं देखील कौतुक केलं पाहिजे आणि अभिनंदन केलं पाहिजे. सहज अध्यक्षांना मी विचारत होतो की आपल्या शाळेचा आता पट किती, तर एकशे अडतीसच्या आसपास तो आपल्या शाळेचा पट आहे. देवकर गुरुजी आणि त्यांची सर्व टीम अजूनही या चाललेल्या इंग्रजी माध्यमाच्या युगाकडून आपली शाळेची पटसंख्या आणि विद्यार्थी संख्या तसंच शिक्षक संख्या टिकवण्यामध्ये आज तरी आपल्या एक केलेल्या कामामुळे असेल, विद्यार्थ्यांना दिलेले एक ज्ञान असेल, त्याच्यामुळे ह्या आपला विद्यार्थी पट निश्चितपणे टिकू नये. पण आज विद्यार्थी एवढे शांत बसलेत आणि एवढे सिरियस दिसतात की काय समजत नाही मला. कोण आज कालवा नाही, गोंधळ नाही, शिस्त लागली काय म्हणजे नक्की काय? होय फणसे दम टाकलाय काय गुरुजींनी? हा, म्हणजे असे सर्व बालचिमुकले आज एकदम म्हणजे वाटतच नाही शाळा आहे म्हणून, एकदम असं त्यांना म्हणतात ना एक प्रौढत्व म्हणजे समज आली आणि ती निश्चितपणे तुम्ही त्या शिक्षकांनी त्यांना तसं देण्याचं काम केलेलं असेल. कारण का एवढे बालचिमुकले एवढे शांत बसणं खूप कठीण आहे आणि त्यांनी का शांत बसावं म्हणजे त्यांचं वयच तसे की ते शांत त्यांनी बसलंच नाही पाहिजे.
होय, बर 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 बर. आज आपण पाहतोय की शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होत असतात आणि लहानपणापासूनच एखाद्या विद्यार्थ्याला कोणाला पोलीस व्हायचे, कोणा कोणाला व्हायचे? तुम्हाला पोलीस व्हायचे? इंजिनियर कोणाला व्हायचे? इंजिनियर कोणाला व्हायचे? अगदी फक्त एक किती बोट मोजकीत. हा, बर. डॉक्टर कोणाला व्हायचे? डॉक्टर. हा, संशोधक कोणाला व्हायचे? संशोधक. हा, वकील. वकील कोणाला व्हायचे? आणि शेतकरी कोणाला व्हायचे? आणि व्यापारी, उद्योजक कोणालाच व्हायचं नाही. बर, स्वतःचा बिझनेस कोणा कोणाला टाकायचा आहे? कोणा कोणाला स्वतःचा बिझनेस टाकायचा आहे? व्यवसाय कोणाला स्वतः स्वतः करायचा आहे? बर, म्हणजे तुम्ही तुमचं करिअर कशात करायचं ठरवलंय ना? काय ठरवलं? तुम्हाला पुढं काय करायचं ठरवलं ना तुम्ही विद्यार्थ्यांना? का नाही ठरवलं? ठरवलंय. बर, पोलिसांवर काय एवढं प्रेम बाबा तुमचं सगळ्यांचं? होय, कोणी सांगेल का पोलीस कोणाला व्हायचंय? हा, उठ तू, उभा राहा, उभा राहता. तुला काय व्हायचंय पोलीस? सांग ना. काय वडील म्हणतात म्हणून व्हायचंय का तुला मनापासून व्हायचंय पोलीस? इन्स्पेक्टर व्हायचंय का पोलीस व्हायचंय? पोलीस. इन्स्पेक्टर नाही व्हायचं होय. अरे इन्स्पेक्टर झालं पाहिजे ना, पोलीस काय आता काय कोणी पण होते पोलीस. इन्स्पेक्टर झालं पाहिजे, तुम्ही अधिकारी झालं पाहिजे, नुसतं पोलीस नाही तर पोलीस अधिकारी. निश्चितपणे देवकर गुरुजी तुम्हाला सर्व शिक्षक शिकवणारे आहेत. तशा पद्धतीने तुम्ही पुढच्या वाढदिवसाला आल्यावर चौथीची जातील विद्यार्थी समजा, पण तिसरीच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, मी प्रश्न विचारतोय तुम्हाला. तिसरी, दुसरी आणि पहिली, तुम्हाला आता काय व्हायचंय? पोलीसची लई संख्या आपल्या शाळेत झाली, एवढ्याला काही पोलीसमध्ये नोकरी लागणार नाही. आणि गुरुजी तुम्ही देखील आता ह्याला थोडंसं शिक्षण देत असताना कुठंतरी पुस्तकातलं शिक्षण देण्यापेक्षा किंवा पुस्तकातलं शिकवण्यापेक्षा सचिन पाटील तुम्ही आता जीवनामध्ये पुढं आपल्याला काय फायद्याचे काय तोट्याचे, कारण मी गुरुजी पुण्याला गेलो होतो ए टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून थोडंसं कॉलेजला टेक्नॉलॉजी उपलब्ध करून देण्यासाठी. तर तिथं मी एका अशा कॉलेजला गेलो की जिथं विमान दुरुस्त करायला शिकवतात. विमान म्हणजे जे आपल्या कल्पनेच्या पलीकडे, आपल्याला वाटत पण नाही, पण विमान दुरुस्तीचा देखील पाटील कोर्स असू शकतो. आणि तो कोर्स इतका महत्वाचा आहे की जे मध्यंतरी आपण पाहिलं की विमानाचा बिघाड झाला आणि अगदी अडीचशे ते तीनशे लोकांचं त्याच्यामध्ये जीव गेला. म्हणजे तो देखील कोर्स खरं तर शिकत असताना निश्चितपणे तसा विचार केला पाहिजे, कारण का आज जगाच्या पाठीवर आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता सर्व क्षेत्रामध्ये आज येऊ पाहते. अगदी शेतीच्या क्षेत्रामध्ये देखील ती कृत्रिम बुद्धिमत्ता आज आपण आलेली पाहतोय. आपल्या विद्यार्थ्यांना लहानपणीच म्हणजे कोणाला शेतकरी व्हायचे, कोणाला वकील व्हायचे, कोणाला इंजिनियर व्हायचे, कोणाला व्यावसायिक व्हायचे, कोणाला पोलीस अधिकारी व्हायचे, कोणाला नुसतंच पोलीस व्हायचे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी कुठंतरी आज समाधान एक आहे की त्यांनी काहीतरी ठरवलंय. हे खरं तर आज आल्यानंतर विचारल्यानंतर अगदी प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्याला काय व्हायचं मी पाहत होतो की एखादा विद्यार्थी बळ डबल हात बोटवर करतोय का, टिबल बोटवर करतोय का, त्या एकानेही तसं केलं नाही. ज्याला जे काय व्हायचंय, फणसे तुला काय व्हायचंय, उभं राहा, काय व्हायचंय तुला, कुठलं इंजिनियर व्हायचंय, कॉम्प्युटर सायन्सने व्हायचंय का सिव्हिलने व्हायचंय, मेकॅनिकलने व्हायचंय, कसं व्हायचंय, कसं इंजिनियर व्हायचंय? मेकॅनिकल का बरं? तू काय माहिती घेतली मेकॅनिकलची? काय घेतली माहिती आहे माहिती तुला? का घरचे म्हणतायत आई वडील म्हणून, आई वडील म्हणतायत म्हणून तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वाटत नाही? तू तर दिसायला सुंदर आहे, तुला वाटत नाही मी सिनेमात जावं, पिक्चर मध्ये जावं, हिरोईन व्हावं, होय मॉडेल व्हावं? हम्म म्हणजे शेवटी आई वडील म्हणतायत म्हणून ठीक आहे गुरुजी, बरोबर ना? परंतु तुमचा देखील तुम्हाला आवडत्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे भविष्यामध्ये पुढे जाण्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. कारण आपल्या गावामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये विशेषतः ह्या शाळेमध्ये तुमच्या बुद्धिमत्तेकडे आणि बुद्धिमत्ता वाढवण्याच्या दृष्टीने खरंच एक कौतुकास्पद देवकर गुरुजी तुमची सर्व टीम काम करत असते. निश्चितपणे आम्हाला पाटील अभिमान वाटतो की आमच्या गावातील शाळा एका आम्ही बाहेर गेल्यानंतरही देखील सांगत असतो की बाबा आमच्या गावातील शाळा जिल्हा परिषदची शाळा आजही चांगल्या पद्धतीने ती आमची आहे आणि ती आमच्या असल्यामुळे सर्वजण पाटील आपण ज्याने ज्यावेळेस आपल्याला सहकार्य करण्याची गरज असते त्यावेळेस निश्चितपणे काही गावातील आपले राजकीय गटतट असतील ते सर्वजण आपण या ज्ञान मंदिरामध्ये जसे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये विसरत असतो तसे या ज्ञान मंदिरामध्ये येताना निश्चितपणे आपण सर्वजण विसरत असतो. आणि शाळा आपली आणि आपल्या शाळेला काही गरजेच्या गोष्टी त्या निश्चितपणे जे आपल्या काळामध्ये आपल्याला मिळाल्या नाहीत, परंतु पालकांना असं वाटतं की जे आम्हाला मिळालं नाही ते आमच्या विद्यार्थ्यांना आता इथं माता पालक पण दोन आहेत, कोण आहेत?
आहेत ना, मग त्या देखील आज हजर आहेत की त्यांना देखील वाटतं की आपल्या सचिन पाटलाची कधी कधी पोस्ट बघत असतो मी आपले रागा वैतागाने, कधी उगारला ग्रुप की असते एखादी पोस्ट की विद्यार्थी आपलेच आहेत, मग पालकांना गरज नाही का? ठीक आहे पाटील, त्यांनी तुमच्याकडे जबाबदारी दिली तर तुम्ही पार पाडायची आता. का हो गुरुजी, बरोबर ना? त्यांनी त्यांचं काम केलंय, इंग्रजी माध्यमाला न पाठवता आपलं प्राथमिक शाळेमध्ये त्यांनी पाठवण्याचं धाडस आणि काम केलंय. कारण का आता आपल्या आजूबाजूला तीन जवळजवळ इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत आणि त्याच्यातून सात जिल्हा परिषदच्या आपल्या शाळा आहेत. विद्यार्थी संख्या पाहता हिथंच आपली चांगली टिकून विद्यार्थी संख्या, कारण आपण सर्वजण इथं आव आवर्जून लक्ष देतो, कारण हे आपल्या सगळ्यांची शाळा आहे म्हणून, बरोबर ना पाटील? कारण आपण सर्वजण इथं शिकलोय. आता गुरुजींनी तिकडे पंधरा फाट्या शाळा चांगली डेव्हलप केली, मतकर वस्ती झाली, वाडागं झालं, नाईक वस्तीची शाळा असेल, काटेवाडीची नवीन शाळा असेल, परंतु मुख्य शाळा म्हणून आपली ह्या शाळेकडे पाहिलं जातं. आणि तसे त्या पद्धतीने तुम्ही सर्वजण शिक्षक मंडळी निश्चितपणे तुमचं योगदान तुम्ही देत असता. आणि पुढं पुढे विद्यार्थी अगदी ती निकम गुरुजींची विद्यार्थिनी मला तिथं भेटते, आता कॉलेजला गेली, घरी गेली तरी ती आवर्जून भेटत असते. म्हणजे.